महाराष्ट्रात, कोकणात तसेच इतर अनेकही ठिकाणी लग्नामध्ये देवक मांडण्याची प्रथा आहे. आता देवक म्हणजे नक्की काय? देवक म्हणजे कुळदेवता किंवा घरातील इष्टदेवतेचं प्रतीक, एखाद्या कुटुंबाचं वंशपरंपरागत चिन्ह किंवा संरक्षक चिन्ह, जे सहसा झाड, फूल, पाने, वेली, प्राणी किंवा शस्त्र यांसारख्या भौतिक वस्तूंमध्ये आपल्याला आढळतं. हे चिन्ह एखाद्या विशिष्ट कुळाचं प्रतिनिधित्व करतं. घरातील लग्न म्हणजे शुभकार्य. या प्रसंगी आपण नातेवाईकांना, मित्रपरिवाराला आमंत्रण देतो, आस्थेनं त्यांना बोलावतो. तसेच लग्नाच्या विधींमधून सर्व देवतांची पूजा, आशीर्वाद घेतले जातात. तसेच आपल्या कुळाची देवता किंवा इष्टदेवता यांनाही त्यांचा मान देणं आवश्यक आहे, कारण त्यांच्यामुळेच आपलं कुळ आज इथपर्यंत वाढत आलंय. त्यामुळे कुळदेवतेचा आशीर्वाद मिळतो आणि लग्नातील सर्व विधी निर्विघ्नपणे पार पाडले जातात. देवक अनेकदा एखाद्या झाडाच्या रूपामध्ये, उदाहरणार्थ कदम, किंवा फुलांच्या किंवा पानाच्या रूपात, तसेच साळुंखीचा पंख, तलवार किंवा कोचाच्या वस्तूंच्या रूपामध्ये आपल्याला आढळतं. ज्यांचे देवक समान आहे अशा कुटुंबातील व्यक्तींचा विवाह केला जात नाही, कारण देवक हे त्यांच्या वंशाची ओळख दर्शवतं आणि एकाच पूर्वजांपासून आले आहेत असा समज देखील होतो. आपण लग्नामध्ये नववधू पिवळ्या रंगाची साडी नेसलेली बऱ्याच वेळा पाहिलं असेल, पण असं का? यामागे काही धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक कारण आहेत. पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा आणि देवी लक्ष्मीचा आवडता रंग मानला जातो. लग्न झालेल्या मुलीचं नवीन आयुष्य सुरू होणार असतं आणि लग्न हा गृहस्थाश्रमाचा प्रारंभ समजला जातो. म्हणून लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा म्हणून वधू पिवळा रंग परिधान करते. तसेच पिवळा रंग हा मंगळ, समृद्धी आणि सौभाग्याचं देखील प्रतीक आहे. त्यामुळे वधूचं आयुष्य सुखी आणि मंगलमय व्हावं असाच हेतू यामागे असतो. पिवळा रंग ऊर्जा, आनंद आणि सकारात्मकतेचा रंग देखील मानला जातो. लग्नासारख्या भावनिक प्रसंगी हा रंग स्थिरता आणि आनंद टिकवून ठेवतो. त्यामुळे पिवळी साडी ही केवळ परंपरा नाही, तर शुभत्व, आनंद आणि लक्ष्मीचं प्रतीक आहे. ती वधूच्या आयुष्यामध्ये सूर्यासारखा प्रकाश आणि सुखाची नांदी घेऊन येते. अहो ऐकलत का? हे जसं पुरुषांसाठी असतं ना, तसं अगं जरा ऐकतेस का यातही एक गोडवा आहे. कारण अगं म्हटलं की ती फक्त एक हाक उरत नाही, ती आहे आपुलकीची स्पर्शरेखा, प्रेमाची हलकीशी झुळूक आणि भावनेचं उबदार ओझं. अगं हा शब्द फक्त ठराविक वयोगटातील स्त्रियांसाठी बनलेलाच नाही. आईला, बायकोला, बहिणीला, मुलीला जेव्हा आपण अगं म्हणतो तेव्हा त्यात प्रेमही असतं, काळजीही आणि आदरही. अगं आई, आज जेवणात काय आहे?
अगं बाई, किती गोड दिसतेस, अगं ग रागावलीस का? हे शब्द ऐकले की आपोआप कोणत्याही वयोगटातील स्त्रीच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं. अगं हा शब्द संस्कृतमधल्या ऐ किंवा अघ या शब्दांपासून येतो, पण मराठी भाषेनं त्याला दिलं गोडपणाचं रूप, मृदू भावनेचं एक स्वरूप. कारण अगं हा शब्दच असा आहे नात्याच्या गोडपणाचा. त्यामुळे आपल्या आवडत्या स्त्रीला एकदा म्हणून तर पहा, अगं ऐकतेस का? नवीन लग्न झालेल्या माणसाच्या कानावर अहो ऐकलात का हे शब्द पडले की त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू आलंच म्हणून समजा. आता अहो या शब्दाला संस्कृतमध्ये अनेक अर्थ आहेत. व्यक्ती जेव्हा हर्ष, उत्साह या भावनेमधून जात असतो तेव्हा या शब्दाचा वापर करतो. तसेच आपण अहो भाग्यम असं सुद्धा म्हणतो, म्हणजे किती मोठं भाग्य. त्यामुळे अहो या शब्दाला विशेष महत्त्व आहे. स्त्रीच्या आयुष्यातही नवऱ्याचं स्थान असंच महत्त्वाचं, आनंदाचं आणि भाग्याचं असतं. पुरुषांप्रमाणे स्त्रीला सुद्धा संसारात खूप महत्त्व असतं, त्यामुळेच तर तिला आपण सहचारणी असं संबोधतो. आता अहो का म्हणतात ते समजून घेऊया. पूर्वी लग्नाच्या वेळी पुरुष आणि स्त्रीच्या वयामध्ये खूप अंतर असायचं, त्यामुळे नवऱ्याला नाव घेऊन संबोधण्याची प्रथा नव्हती. वडीलधारी माणसांमध्ये नवऱ्याला बोलवण्यासाठी अहो या पर्यायी शब्दाचा वापर होण्यास सुरुवात झाली. दिवसभरात नवऱ्याला बरेचदा हाक मारावी लागते, त्यामुळे कमी लांबीचा आणि उच्चारायला सुद्धा सोपा असा हा शब्द प्रचलित झाला. हल्ली अहो या नावाने हाक मारायची पद्धत जरी कमी झाली असली तरी आजही या नावाने हाक मारल्यावर नवऱ्याच्या चेहऱ्यावर गोड हसू आलंच म्हणून समजा. खोटं वाटत असेल तर आता नक्की हाक मारून पहा आणि मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.